हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, नगरपरिषद भरती संदर्भात महत्त्वाचं एक परिपत्रक आलेलं आहे. त्यामध्ये नॉर्मलायझेशन संदर्भात काय काय माहिती आहे किंवा रिझल्ट संदर्भात काय प्रक्रिया होणार आहे त्याबद्दल माहिती दिलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया आपण संपूर्ण माहिती. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन नगरपरिषद प्रशासन संचालनालय. तर 6 मार्च 2024 म्हणजे काल रात्रीच हे जे आहे ते परिपत्रक आलेलं आहे. यामध्ये पहा विषय, महाराष्ट्र नगरपरिषद राज्यसेवा गट क 2023 अंतर्गत विविध 8 संवर्गाच्या उमेदवारांनी परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे गुणतालिका 5 मार्च 2024 तुम्ही पाहू शकता रोजी संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली होती. म्हणजे पहा मित्रांनो, 5 तारखेला काय झालं होतं, जी गुणवत्ता यादी आहे त्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या आणि त्यानुसार तुम्ही तुमचा स्कोर सुद्धा चेक केलेला असेलच. त्यामध्ये सर्वांचे नाव होते आणि कोणाला किती गुण मिळालेले आहेत ते सुद्धा देण्यात आलेलं होतं. त्यानंतर पहा, त्यापैकी महाराष्ट्र नगरपरिषद कर निर्धारण व प्रशासकीय सेवा तसेच महाराष्ट्र नगरपरिषद अभियांत्रिकी सेवा स्थापत्य आणि महाराष्ट्र नगरपरिषद लेखापरीक्षक व लेखपाल सेवा यांची परीक्षा ही एकापेक्षा अधिक सत्रात पार पडलेली आहे. म्हणजे पहा मित्रांनो, कर निर्धारण असो, त्यानंतर अभियांत्रिकी असो, स्थापत्य किंवा लेखापरीक्षक व लेखपाल असो यांची परीक्षा जी आहे ती वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झाली होती आणि वेगवेगळ्या दिवशी आयोजित करण्यात आलेली होती. म्हणजे पोस्ट सेमच होत्या पण पेपर जो होता तो वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेण्यात आलेला होता. तर पहा, महाराष्ट्र नगरपरिषद राज्यसेवा गट क 2023 उमेदवारांना सर्वसाधारण सूचना या पुस्तिकेतील प्रकरण क्रमांक 6 निकाल प्रक्रियामध्ये मुद्दा क्रमांक 6.2.4 नुसार एकापेक्षा जास्त सत्रात घेण्यात आल्यास विविध सत्रात घेण्यात आलेल्या उत्तरपत्रिकांचे गुणांकन समानीकरण म्हणजे नॉर्मलायझेशन करण्यात येईल अशी तरतूद आहे. तर पहा मित्रांनो, त्या पोस्टचे पेपर जे आहेत ते वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झाले होते आणि जाहिरातीमध्ये जसं नमूद करण्यात आलं होतं या ठिकाणी पहा, सर्वसाधारण सूचना ज्या आहेत त्यामध्ये अगोदरच स्पष्ट केलेलं होतं की ज्या पदांचा परीक्षा आहे किंवा पेपर जो आहे तो वेगवेगळ्या सत्रात जर झाला तर त्यांचं नॉर्मलायझेशन होईल. तर यामध्ये पहा, 5 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली गुणतालिका म्हणजे स्कोअर कार्ड ही सर्व उपस्थित विद्यार्थ्यांची एकत्रित गुणतालिका असून महाराष्ट्र नगरपरिषद राज्यसेवा गट क 2023 उमेदवारांना सर्वसाधारण सूचना या पुस्तकातील प्रकरण क्रमांक 6 निकाल प्रक्रियामधील मुद्दा क्रमांक 6.1.4 मधील तरतुदीनुसार पेपर क्रमांक 1 मध्ये समानीकरण नंतर, म्हणजे पहा मित्रांनो, अगोदर कशात नॉर्मलायझेशन होणार आहे तर पेपर क्रमांक 1 मध्ये तुमच्या पेपरचे दोन पार्ट होते, एक पेपर क्रमांक 1 होता आणि पेपर क्रमांक 2 होता. दोन्हीमध्ये तुम्हाला 45% गुण घेणं गरजेचे होते. तर पहा, समानीकरण नंतर 45% कमी गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना वगळून पेपर 2 चे समानीकरण करून अंतिम गुणतालिका लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर पहा मित्रांनो, काय होणार आहे, अगोदर पेपर 1 जो आहे तो तुमचा तपासला जाईल, त्याचं समानीकरण म्हणजे नॉर्मलायझेशन होईल आणि त्या पेपरमध्ये जर तुम्हाला 45% कमी गुण असले तर तुमचा दुसरा पेपर तपासला जाणार नाही किंवा तुम्ही भरती परीक्षेतून बाद झाले असे आपण म्हणू शकतो. तर पहा, जे उमेदवार 45% जास्त गुण घेतील पेपर 1 मध्ये त्यांचंच दुसरा पेपर जो आहे तो तपासण्यात येईल आणि दुसऱ्या पेपरचं नॉर्मलायझेशन करून गुणतालिका या ठिकाणी लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे लवकरच आपल्याला मेरिट लिस्ट दिसू शकते. दोन्ही पेपरचं समानीकरण झाल्यानंतर म्हणजे दोन्ही पेपरचे गुण जे आहेत ते एकत्रित करून जे जे उमेदवार पात्र ठरतील, ज्या ज्या उमेदवारांना 45% जास्त गुण असतील त्यांचं यादीत त्या ठिकाणी नाव राहणार आहे. तर पहा, ही होती महत्त्वाची अपडेट. या संदर्भात काही आणखी जर महत्त्वाची अपडेट आली तर ती तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाईल. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.